श्रावणात भरपूर पाऊस पडतो. या काळात भूक भरपूर लागत असली तरी पचनक्रिया मंदावलेली असते. त्यामुळे तळणीचे पदार्थ खुणावत असले तरी ते पचवणे शरीराला जड जाते. अशातच पावसाळी मंदकुंद वातावरण पाहता, शरीरभर चढलेला आळस पाहता व्यायामासाठी पोषक वातावरण नसते. झोप पूर्ण होत नाही. सर्दी, खोकला, ताप, डोकेदुखी, व्हायरल इन्फेक्शन यामुळे आरोग्याच्या तक्रारी सुरू असतात. म्हणून या काळात आहाराशी निगडीत पथ्य सांगितली आहेत. पावसाळ्यातली पचनशक्ती कमकुवत होत असल्याने या काळात पहिले पथ्य म्हणजे तामसी आहार घेऊ नये असे सांगितले जाते. यात कांदा, लसूण, मांसाहार, मद्य, व्यायाम या सगळ्याच गोष्टींचा समावेश होतो. या सवयीचे काटेकोरपणे पालन व्हावे म्हणून त्याला धार्मिक अधिष्ठान दिले आहे. धर्मकार्याची जोड दिली असता लोक भक्तिभावाने नियमाचे पालन करतात आणि श्रावण पाळतात. दुसरा नियम म्हणजे श्रावणात पालेभाज्या खाऊ नये. पावसाळ्यात पालेभाज्या पचायला जड असतात. शिवाय निसर्गात हा काळ प्रजननाचा असल्यामुळे पालेभाज्यांवर अनेक सूक्ष्म अतिसूक्ष्म कीटकांचे साम्राज्य असते, जे सामान्य नजरेला दिसणारही नाही. या भाज्या कितीही धुवून स्वच्छ केल्या तरी त्यावरील जंतुसंसर्ग दूर होईलच असे नाही. म्हणून या काळात फळभाज्यांचा जास्त वापर करावा. त्याचप्रमाणे श्रावणात कडधान्याचा वापर टाळावा. कडधान्य पौष्टिक असली तरी पचायला जड असतात आणि वातुळही असतात, म्हणून कडधान्याचेही सेवन करू नये. मग तुम्ही म्हणाल, नेमके खायचे तरी काय? तर उत्तर आहे, जास्तीत जास्त फलाहार, तोही मोसमी फळांचा आहार. या काळात फळांचे सेवन शरीराची सर्व आवश्यक पोषक तत्वांची गरज भागवते. शिवाय गहू, तांदूळ, ज्वारी, फळभाज्या, गोड पदार्थ, दही, दूध, तूप, ताक यांचाही आहारात समावेश केला असता जेवण रुचकर होते आणि अंगी लागते. पोट बिघडत नाही, तब्येत छान राहते. ही पथ्य पाळली असता 100 वर्ष तुम्ही निरोगी जीवन जगाल असे शास्त्र सांगते. आणि जे पाळणार नाहीत त्यांना येत्या 10 वर्षात शरीरावर होणारे परिणाम दिसू लागतील. या सर्व गोष्टींना शास्त्राधार आहे आणि आहार विज्ञानाचाही दुजोरा आहे. त्यामुळे 5 ऑगस्टपासून सुरू होणाऱ्या श्रावणाची आताच पूर्वतयारी करायला घ्या आणि छान निरोगी दीर्घायुष्य व्हा.